नमस्कार मंडळी, आज आपण कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. EPFO म्हणजे कर्मचारी भविष्य निधी संस्था, जी देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित ठेवते. 2025मध्ये EPFOने अनेक नवीन नियम लागू केले आहेत आणि काही नियमांमध्ये मोठ्या सुधारणा केल्या आहेत. या बदलांमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निधीवर अधिक हक्क, सोप्या प्रक्रिया आणि जलद सेवा मिळणार आहे. या व्हिडिओत आपण या सर्व बदलांची माहिती घेणार आहोत आणि ते आपल्यावर कसे परिणाम करतात हे देखील जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम EPFO बद्दल थोडक्यात जाणून घेऊया. EPFO म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन. यामध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दर महिन्याला वेतनातून एक ठराविक रक्कम जमा करतात, जी निवृत्तीनंतर किंवा गरज पडल्यास वापरता येते. याच संस्थेमार्फत कर्मचारी पेन्शन योजना, निधी ट्रान्सफर, व्याज दर आणि इतर सेवा दिल्या जातात. आता पाहूया 2025मध्ये लागू झालेल्या काही मोठ्या बदलांविषयी. पहिला बदल म्हणजे KYC आणि प्रोफाईल अपडेट प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात आली आहे. आता UAN आणि आधार कार्ड लिंक असलेल्या सदस्यांना आपले नाव, जन्मतारीख किंवा इतर माहिती बदलण्यासाठी पूर्वीप्रमाणे नियोक्त्याची मंजुरी घेण्याची गरज नाही. ही सुविधा थेट सदस्य पोर्टलवरून उपलब्ध झाली आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे PF transfer प्रक्रिया सोपी झाली आहे. नोकरी बदलल्यानंतर आपला जुना PF निधी नवीन खात्यात ट्रान्सफर करणे पूर्वी जरा गुंतागुंतीचे होते. आता EPFOने Annexure K नावाचे प्रमाणपत्र ऑनलाईन डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, ज्यामुळे ट्रान्सफर प्रक्रिया जलद आणि पारदर्शक झाली आहे. तिसरा बदल म्हणजे ऑटो सेटलमेंट मोड अंतर्गत PF आघाव रक्कम काढण्याची मर्यादा वाढवण्यात आली आहे. आधी ही मर्यादा 1 लाख रुपये इतकी होती, आता ती 5 लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत, जसं की वैद्यकीय उपचार, शिक्षण, विवाह किंवा घर खरेदीसाठी लागणाऱ्या खर्चासाठी अधिक निधी सहजपणे मिळू शकेल. EPFOने आणखी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ती म्हणजे Passbook Lite आणि जलद क्लेम मंजुरी सेवा. आता सदस्य आपला पासबुक तपशील हलक्या ॲपद्वारे पाहू शकतात. तसेच क्लेम प्रक्रिया लवकर पूर्ण होण्यासाठी अधिकृत अधिकाऱ्यांना अतिरिक्त अधिकार देण्यात आले आहेत. याशिवाय EPS 95 pension योजनेतही बदल झाला आहे. आता पेन्शनसाठी पात्र होण्यासाठी किमान 10 वर्षांची सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. हा नियम 15 ऑगस्ट 2025 पासून लागू झाला आहे. त्यामुळे ज्यांची सेवा 10 वर्षांपेक्षा कमी आहे त्यांनी याची नोंद घ्यावी. भविष्यातील सुविधा म्हणून EPFO ATM आणि UPIद्वारे PF निकाशीची योजना आणत आहे, ज्यामुळे सदस्यांना तातडीच्या गरजेवेळी थेट रक्कम काढता येईल. ही सुविधा अजून पूर्णपणे सुरू झालेली नसली तरी लवकरच ती लागू होण्याची शक्यता आहे. या बदलांमुळे कर्मचाऱ्यांना मिळणारे फायदे स्पष्ट आहेत. प्रक्रिया जलद, सोपी आणि पारदर्शक झाली आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी आपले UAN, आधार आणि KYC तपशील अद्ययावत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच भविष्य निधीतील रक्कम गरजेपुरतीच वापरण्याची खबरदारी घ्यावी, जेणेकरून निवृत्तीनंतरही सुरक्षितता राहील.
तर मित्रांनो, हे होते 2025मध्ये लागू झालेल्या EPFOचे महत्त्वाचे सुधारणा. या नियमांमुळे कर्मचारी अधिक सक्षम होणार आहेत आणि निधी वापरावर त्यांचा अधिक अधिकार असेल. आपणही आपल्या EPFO खात्यातील बदल तपासा आणि या नवीन सुविधांचा फायदा घ्या. भविष्यातील अधिकृत अधिसूचना आणि नियम जाणून घेण्यासाठी EPFOच्या अधिकृत वेबसाईटला नियमित भेट द्या. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला माहिती उपयुक्त वाटल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर कर्मचाऱ्यांपर्यंत ही बातमी नक्की पोहोचवा.